नमस्कार, pooja's House Queenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने आणि पटकन तयार होणारा छोले मसाला. एक विनंती आहे, जर माझ्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडत असतील तर pooja's House Queenला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आता इथं मी एक गॅसवरती पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये एक 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की ह्याच्यामध्ये आपण जिरे घालणार आहोत. जिरं छान असं तेलामध्ये फुललं की ह्याच्यामध्ये आपण तेजपत्ता घालून घेणार आहोत. आणि त्यानंतर एक मोठा असा बारीक कांदा मी इथं चिरून घेतलेला आहे, कांदा घालून घेणार आहोत. कांदा घालून घेतल्यानंतर आता आपण हा छान असा मीडियम गॅसवरती कांदा भाजून घेणार आहोत. कांदा भाजत असताना गॅसची फ्लेम ही स्लो किंवा मीडियम गॅसवर ठेवा, फास्ट ठेवू नका. त्यानंतर एक अर्धा चमचा हिंग घातलेला आहे, अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे आणि छान असा आता आपण हा सोनेरी रंगावर येईपर्यंत कांदा परतून घेणार आहोत. त्यानंतर आपण एक अर्धा चमचा हळद घालणार आहोत आणि परत हे छान असं मिश्रण एकजीव करून घेणार आहोत. आता तुम्ही इथं बघू शकता मस्त असा कांदा आपला हा परतून झालेला आहे. त्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. इथं मी एक मोठा टोमॅटो बारीक असा चिरून घेतलेला आहे. आता टोमॅटो घातल्यानंतर परत एकदा हे छान असं परतून घेणार आहोत आणि आता झाकण लावून आपण एक 2 ते 3 मिनिटभर हे टोमॅटो छान असा मऊसूत शिजवून घेणार आहोत. इथं तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिटांनंतर मस्त असा टोमॅटो हा शिजलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर टोमॅटो शिजवत असताना ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घाला. त्यानंतर थोडीशी फोडणीमध्ये कोथिंबीर टाकली की भाजीला खूप टेस्टी भाजी तयार होते. आता आपण ह्याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. त्यासाठी इथं मी लाल तिखट 2 चमचे घेतलेले आहे, 2 चमचे लाल मिरची पावडर, 2 चमचे धने पावडर आणि 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे. इथं तुम्ही बघू शकता मस्त असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये वाटण घालणार आहोत. तुम्हाला वाटण आवडत नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता, पण वाटण घातल्यामुळे भाजी खूप अशी टेस्टी होते आणि छान असं आता हे वाटण आपण तेलामध्ये त्यामध्ये परतून घेणार आहोत. इथं बघू शकता मस्त असं वाटणाला तेल सुटलेलं आहे. आता त्यानंतर इथं मी आता छोले कुकरला एक 3 ते 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत, मऊसूत असे शिजवून घेतलेले आहेत. आपण ह्याच्यामध्ये छोले घालून घेणार आहोत आणि हे छान असं हलवून घेणार आहोत. इथं तुम्ही बघू शकता मस्त असं हे हलवून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहोत.
इथं तुम्ही बघू शकता मस्त असं भाजीला उकळे आलेले आहे. आणि आता आपण झाकण लावून एक 5 ते 10 मिनटं आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत छान अशी. त्यानंतर अशी भाजी शिजवत असताना मध्यंतरी असंही चेक करत चला, भाजी पॅनला लागण्याची शक्यता असते. त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता 10 ते 12 मिनिटांनंतर मस्त अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. भाजीला टेक्स्चरही खूप छान असं टेक्स्चर आलेलं आहे. अशा प्रकारे आपली ही छोलेची भाजी तयार झालेली आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये 1 चमचा मी तूप घातलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. गॅस बंद करून तूप आणि कोथिंबीर घातल्यामुळे आपण परत एकदा झाकण लावून 1 मिनिटभर असं ठेवणार आहोत. 1 मिनिटभरानंतर तुम्ही इथं बघू शकता एकदम मस्त अशी चमचमीत अशी आपली छोलेची भाजी तयार झालेली आहे. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने मुलांच्या डब्यासाठी ही भाजी बनवून देऊ शकता. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.